Shri Swami Samarth सगळ्यांना, कसे आहात? बरे आहात का? मग चला तर मग आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असं छान छान व्हिडिओ बघत राहा. आणि चला, आजची गरगटी भाजी कशी झाली, छान झाली का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला आवडत आहे गरगटी भाजी ते पण कमेंट करून सांगा. आणि कोण कोण खाल्लो आहेत ते पण कमेंट करून सांगा. चला बघूया आता गरगट्टी भाजी छानपैकी. बघा, हे पत्तागोबी आहे, मी भाजून घेतली आहे पत्तागोबीला. आणि आपल्याला बघा हे पण भाजी करायची आणि हे भाजी बघा हे आहे हरभऱ्याची भाजी आहे. आपल्याला हे गरगट्टा करायचे. आपल्याला दोन भाज्या करायच्या, एक पत्तागोबी आणि एक गरगट्टा हरभऱ्याची. पाऊस आलाय, कपडे सगळे भिजायलेत आता. हो का, इकडं पण भिजायलेत, इकडं पण भिजायल्यात. पाऊस आलेला आहे. आता मी हे कपडे काढून घेते आणि मध्ये टाकते. हिरवी मिरची, लसूण, थोडा कांदा आता भाजीसाठी घेतलेला आहे बघा. आता बघा किती छान भाजी बनवणार आहे मी. ह्याच्यामध्ये पत्तागोबी भाजून घेतल्यानं तसं झाली आहे ती कढई. आता बघा जिरे टाकून घेतले थोडेसे मी, तेल टाकले अगोदर, नंतर जिरे टाकले. आता थोडीशी मोहरी टाकणार आहे हो का. आणि मोहरी फुटून घ्याय, असं तडतड आवाज आला का नंतरच आपण हे नंतर पुढलं टाकायचं लसूण वगैरे, तोपर्यंत नाही टाकायचं, नाहीतर मग आपली ते मोहरी टाकलेली आहे का ते कडू लागते, करवट लागते टचटच. आता बघा वरून पाऊस चालू आहे, खमंग खाली भाजी करून गरम गरम खायचे आपल्याला, जेवण करायचे. बघा मोहरी कसं फुटायला लागली आहे. असं फुटून घेतलं का खायला पण छान लागते, चव मस्त.
आता थोडा वाटलेला लसूण आहे त्यामध्ये टाकून घेते आणि थोडासा कांदा पण टाकते. आपल्याला छान भाजी बनवायची, मस्त टेस्ट छानपैकी. आता ह्याला हलवून घेते छानपैकी परतून. हिरवी मिरची वाटलेली होती थोडी टाकून घेतली मी त्यामध्ये. परत ह्याला हलवून घ्यायचं असं. आणि आपण कुठलीही भाजी करते वेळेस फोडणीमध्येच हळदी पावडर टाकायचं. हो का, छान कलर येते हळदी पावडर तेलामध्ये टाकलं की. हो का, मस्त भाजीला कलर येते बघा. आता आला का नाही कलर, किती छान कलर आला बघा. हो का, पत्तागोबी आपण भाजलेली होती ते मी धुवून घेतली आणि आता परतून घ्यायचं ह्याला छान पैकी मस्त. बघा कलर किती छान येते हे. आला का नाही कलर, कसला भारी कलर आला. असं स्टेप बाय स्टेप भाजी करायचं छानपैकी मस्त. बघा वास तर खूपच छान यायला लागला. आपण मिरची पण हिरवी टाकली ह्याच्यामध्ये. हिरव्या मिरचीनं तर आणि खूप छान लागणार आहे भाजी आपली टेस्ट. पुरतं मीठ टाकून घेते आता मध्ये हो का, छान मस्त. परत ह्याला परतून घेते आता. कलर बघा किती छान आला, एकदम मस्त कलर आला. आणि आपली भाजी पण आता छान लागणार आहे. का बरं सांगू का, वासच खूप छान यायला लागला. बघा किती छान झाली आता आपली भाजी मस्त. मी शेंगदाणे भाजून वाटून घेतली आहे. थोडंसं कूट टाकत आहे शेंगदाण्याचं मी त्यामध्ये. छानपैकी मस्त भाजी करायची आपल्याला. हो का, परत मी हलवून घेते असं मस्त छान एकजीव करून घ्यायचं सगळी भाजी. आता आपल्याला हे गॅस बारीक करून ह्याच्यावर ताट झाकून घ्यायचं आहे.
हो का, मी भाजी काढून परत हो का हे छानपैकी भाजी केली आहे पत्तागोबीची. हे भाजी काढून ठेवले. परत ह्याच कढईमध्ये आता मी छानपैकी भाजी करणार आहे, छान गरगट्टा भाजी करणार आहे. बघा, हे हरभऱ्याची भाजी आहे, त्याच्यामध्ये मी बेसनचं पीठ मिक्स करून घेतले थोडं, वाटी अर्धी वाटी. आणि हे बघा इथं शेंगदाण्याचं भाजून कूट करून घेतले. परत इथं कांदा चिरून घेतले, थोडंसं लसूण वाटून घेतले, परत हिरवी मिरची भाजून वाटून घेतलेली आहे मी छान. आता आपली इथं कढई गरम झालेली आहे मस्त छान. आता मी ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेते थोडे, परत मोहरी टाकून घेतलेली आहे छानपैकी मस्त. असे फटफट फुटू द्यावं लागते मोहरी, म्हणजे कडू नाही लागत. थोडा लसूण टाकून घेते मी यामध्ये. बघा, आता आपला लसूण लाल होत आलाय, आता लाल झालेलाच आहे मस्त. आपण त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. आता थोडासा कांदा लालसर होऊ पुन्हा ह्याला हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं असं छानपैकी मस्त. आता आपला कांदा छान लाल झालेला आहे मस्त थोडासा. हो का, आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला हिरवी भाजी कसं हिरव्या भाजीमध्ये हिरवं मिरची म्हणलं की छान लागते आणि झणझणीत करायची आपल्याला भाजी. त्याच्यामध्ये मी एवढं हिरवी मिरची टाकलेली आहे वाटून, एकदम झणझणीत करायची आपल्याला भाजी. आणि मी आत्ताच सांगितलं ते तुम्हाला, फोडणीमध्ये हळदी पावडर टाकायचं म्हणजे छान कलर येतो भाजीचा. मी हळदी पावडर टाकून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे.
कसा कलर आला बघा, छान मस्त. आणि आपली भाजी आता झणझणीत होणार आहे, एकदम छान होणार आहे. बघा किती छान कलर आला. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, बाकी काय नाही टाकायचं. आणि थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, ते नंतर टाकायचं. आता थोडंसं मी मीठ टाकून घेतले. हो का, छान उकळी आली आता मस्त आपल्या या फोडणी टाकलेल्या पाण्याला. हो का, असं खळखळ उकळी येऊ द्यायचं, म्हणजे आपली भाजी छान लागते. आता इथं ठेवलेली आहे मी भाजी हिरवी. हो का, त्याच्यात पीठ मिक्स करून घेतलेलं आहे बेसनचं. आता आपल्याला ही थोडी थोडी भाजी असं उकळीमध्ये छानपैकी टाकून घ्यायची. आणि ह्याला असं हळूहळू हलक्या हाताने हलवायचं. कशी हिरवीगार छान झाली आहे बघा भाजी आपली. परत मी आणि हे करून घेते टाकून थोडी भाजी. सगळी भाजी टाकलेली आहे मी मध्ये. आता छानपैकी एकजीव करून घेते. खरंच खूप छान वास यायला लागला आणि आपली भाजी लई मस्त झाली आहे. हे भाजी माझ्यापाशी काय नव्हती, आईने दिलेली होती. शेंगदाणे घ्यायचं आहे टाकून ह्यामध्ये छान. परत ह्याला आणि एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यावर ताटली झाकून थोडं वाफवाय ठेवायचं, जेणेकरून थोडं शिजल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हरभऱ्या ह्याचं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. बघा मी कच्चे शेंगदाणे टाकून घेतले, छान मस्त वास तर खूपच छान यायला लागला.
तर छान उकळी आलेली आहे आणि आपली भाजी पण शिजली आहे. मी थोडं वाटीभर पाणी त्यामध्ये गरम करून ॲड केलेलं आहे, टाकलेलं आहे. आता हे आपण शेंगदाण्याचं कूट जे आहे थोडंसं त्यामध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे आपली भाजी एकदम छान लागणार आहे, मस्त. परत त्याला हलवून घेते छान असं एकजीव करून. बघा आपली गरगट्टा भाजी किती छान होणार आहे, कसली भारी झाली बघा, पातळ मस्त. कोणाकोणाला आवडते सांगा बरं कमेंटमध्ये नक्की, आणि कोण कोण खाल्लं आहे ते पण सांगा.
बघा मी भाकरी बनवून घेतली आहे, 2-4 भाकरी बनवली आहे मस्त छानपैकी. मऊ लुसलुसीत एकदम छान. बघा किती छान भाकरी बनवून घेतली आहे. आणि हे काही कडक पण बनवून घेतली आणि काही मऊ पण बनवून घेतले. इथे एक आहे आणि आता चला मग आता आपल्याला सगळं स्वयंपाक आपल्या आवरलेला आहे. आता जेवायला वाढून ठेवायचे फक्त. छान कडक बनली आहे भाकरी आपली, मस्त बघा छान भाकरी बनवून घेतली मी गरम गरम. बघा मी इथं चपात्या आहेत गरम, हे सकाळच्या छान मऊ आहेत असं मऊसूत. इथं पत्तागोबीची भाजी, इथं भाकरी, इथं छानपैकी अशी गरगट्टा भाजी का, परत इथं गरम गरम भात छान. परत इथं शेंगा भाजून घेतली आहे. आता मी लगेच इथं पाणी पण घेतले आहे. आता जेवायला वाढून घेते तिघासाठी 3 ताटा. चला तुम्ही पण जेवण करून घ्या पटपट.
दीदीला पाठवते गरगट्टी भाजी.
हो का, कसं आणलं तुम्ही?
कसे झाले गरगट्टी भाजी, छान झाली का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असं छान छान व्हिडिओ बघत राहा. चला तर मग बाय. पण कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कशी झाली आणि कोण कोण खाल्लं आणि कोणाकोणाला आवडली आणि कोण कोण हे भाजी अति सुंदर म्हणजे छान करत आहे आणि ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि मला बनवायला आली आहे का नाही ते पण सांगा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा. चला आता बाय.